असं का होतं? असं का होतं की ज्या गोष्टीची भीती वाटत असते नेमकी तीच गोष्ट आयुष्यात दत्त म्हणून हजर होते? एखाद्या विषयाची सतत भीती बाळगणारा विद्यार्थी त्याच विषयात का बरं नापास होतो? पैसे नाहीत, पैसे नाहीत असं घोकणारा दिवसेंदिवस अधिकाधिक कंगाल का बरं होतो? आर्थिक नुकसान होईल अशी सतत भीती बाळगणाऱ्याला कसला तरी आर्थिक फटका बसतोच बसतो. कष्ट नकोत, कष्ट नकोत असं घोकणाऱ्याच्या नशिबातच श्रम आणि राबणं असतं. का बरं असतं? का बरं एखादीला नको असलेलं गावच सासर म्हणून पदरात पडतं? का श्रीमंत अधिकाधिक श्रीमंत होतात आणि गरीब अधिकाधिक गरीब होतात? तर या सगळ्यासाठी एकच कारण आहे आणि ते कारण आहे आकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन. तुम्हाला माहिती आहे का, जगातल्या फक्त तीन टक्के लोकांकडं एकूण संपत्तीच्या शहाण्णव टक्के संपत्तीचा हिस्सा आहे. हा केवळ योगायोग नाही मित्रांनो, हा आकर्षणाचा नियम आहे. काय सांगतो हा नियम? तुमच्या आयुष्यात असलेली प्रत्येक गोष्ट, घटना ही कळत न कळत तुमच्या विचारांनीच आकर्षित केलेली असते. जसं की तुमचं दिसणं, तुमचे कपडे, तुमचा जोडीदार, तुमची मुलं, तुमचे मित्र, तुमचं घर, तुमचा व्यवसाय, तुमची सांपत्तिक स्थिती, तुमचं गाव, तुमच्या आवडीनिवडी, तुमचे नातेसंबंध, अगदी सगळं सगळं सगळं. जसं की समजा एखाद्याला निळा रंग आवडतो आणि त्याच्याकडं निळ्या रंगाचे खूप कपडे आहेत, तर तो बाहेर जाताना निळा शर्ट घालून जाईल ना. अगदी तसंच आपल्या मनाच्या कपाटामध्ये ज्या रंगांचे विचार असतात तीच परिस्थिती वास्तव बनून तुमच्या जीवनात समोर येते. उदाहरणार्थ, माझं कर्ज कसं फिटेल याची सतत चिंता असेल तर मनाचा फोकस केवळ आणि केवळ कर्जावर जातो, तर त्यामुळं कर्ज वाढतं. माझं वजन वाढतंय, वजन वाढतंय म्हटलं की वजन अजूनच वाढतं. माझे केस गळतायत म्हटलं की अजूनच जास्त केस गळतात. माझं लग्न जमत नाही असं म्हटलं की लग्न जमायला अजूनच उशीर होतो. कर्ज माझा जीव घेणार असं म्हटलं की अजून आर्थिक अडचणी निर्माण होतात वगैरे वगैरे. तर ज्या गोष्टीवर मन अधिक लक्ष केंद्रित करतं ती गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंड म्हणजेच सुप्त मनाद्वारे अंमलात आणली जाते. म्हणजे जर आपण आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला मिळालं आहे अशी त्याच्या रंग, चव, आकार, गंध याच्या सहकल्पना करून मनाला उत्तेजित अवस्थेत नेलं आणि त्याच्यावर दृढ विश्वास ठेवला की हवं ते आपल्याला मिळतंच मिळतं. फक्त आपल्याला ते मिळालंय हे मनाला पटवून देता यायला हवं. म्हणजेच त्या प्रकारच्या संवेदना तयार करून त्यात रंग भरून कल्पना करावी, यालाच क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन अशी संज्ञा आहे. अगदी मरणाच्या दारात पोचलेली, डॉक्टरांनी आशा सोडून दिलेली, पण हे रहस्य जाणणारी अनेक माणसं फक्त या शक्तीचा वापर करून आणि सकारात्मक कल्पना करून आणि त्याच्यावरती दृढ विश्वास ठेवून पुन्हा ठणठणीत बरी झालेली आहेत. विश्वातल्या सर्वच थोर माणसांनी हा आकर्षणाचा सिद्धांत जाणला होता आणि त्याची अंमलबजावणी केली म्हणून तर ते इतरांपेक्षा वेगळे ठरले. तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान हवं असेल तर दररोज ठराविक वेळी ठराविकच स्थळी शांत चित्तानं प्राणायाम करून चेहऱ्यावर समाधानाचे भाव ठेवून मनात ही वाक्य पूर्ण संवेदना आणि भावनेसह म्हणा. एक, स्वस्थ आणि आरोग्यपूर्ण जीवन मी जगत आहे. ईश्वरा, मी तुझा खूप आभारी आहे. दोन, मी सुंदर आहे, तेजस्वी आहे, मी चिरतरुण आहे. ईश्वरा, मी तुझा खूप आभारी आहे. तीन, मी धैर्यवान, बलवान, सुज्ञ आणि विवेकी आहे. ईश्वरा, मी तुझा खूप आभारी आहे. चार, समृद्ध, समाधानी आणि आनंदी जीवन मी जगत आहे. ईश्वरा, मी तुझा खूप आभारी आहे. पाच, माझ्या मनात प्रेम आणि परोपकार उत्पन्न होत आहे. ईश्वरा, मी तुझा खूप आभारी आहे. सहा, मला सर्वत्र अनुकूल परिस्थिती प्राप्त होत आहे. ईश्वरा, मी तुझा खूप आभारी आहे. सात, तुझी माझ्यावर अखंड कृपा आहे. तुझ्या प्रेमाचा माझ्यावर अखंड वर्षाव होतो आहे. ईश्वरा, मी तुझा खूप खूप आभारी आहे.
याला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणजेच सकारात्मक स्वयंसूचना, ऑटो सजेशन्स असं म्हणतात. यामुळं तुमच्या मानसिकतेमध्ये बदल होऊन दिवसभर एक आगळी वेगळी ऊर्जा तुमच्यामध्ये संचार करेल. तुम्ही हे जर मनापासून आणि तशाच संवेदना निर्माण करून वारंवार बोललात आणि ते तुमच्या सुप्त मनापर्यंत म्हणजेच सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोहोचलं तर मित्रांनो, तुमच्या नकळत ते तुमच्या सगळ्या आज्ञा पाळेल आणि तुमचं सुप्त मन या गोष्टी खऱ्याही करून दाखवेल. यात अट एकच असेल, ती म्हणजे तुम्ही घेत असलेल्या स्वयंसूचना या तुमच्या किंवा जगाच्या कल्याणासाठी असाव्यात. इतरांना नुकसान पोहोचवणारी स्वयंसूचना बुमरँगसारखी तुमचंच अपरिमित नुकसान करणारी ठरते हे लक्षात ठेवा. म्हणूनच आपल्या मनात उत्पन्न होणाऱ्या प्रत्येक विचारांविषयी सजग राहा. कधीकधी वरवर सकारात्मक वाटणारा विचार नकारात्मक अर्थ निघणारा असतो. त्यामुळं विचारांची काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. उदाहरणार्थ, मी कधीच आजारी पडणार नाही हे वाक्य वरकरणी सकारात्मक वाटत असलं तरी त्या वाक्यामध्ये आजार हा नकारात्मक शब्द आहे. त्याच्या वारंवार उच्चारानं तशीच भावना मनात निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याऐवजी मी आरोग्यपूर्ण जीवन जगतो आहे हे वाक्य अधिक सकारात्मक आहे. इतक्या सूक्ष्म स्तरावर आपण आपल्या मनात निर्माण होणाऱ्या विचारांची छाननी करणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण आपल्या विचारांची छाननी केली की आपल्या मनात निर्माण होणारा प्रत्येक नकारात्मक शब्द आणि विचार हळूहळू कमी होतील आणि नव्यानंच आयुष्याचा अर्थ आपल्याला उमजेल आणि अनुभवाला येईल. आपणही आपल्या आयुष्यात ही शुभ सुरुवात करावी आणि आपलं आयुष्य समृद्ध करावं ही शुभेच्छा. आणि हीच एका दृष्टीनं लॉ ऑफ अट्रॅक्शनची खरीखुरी सुरुवात असेल. अनामिक लेखकाची ही पोस्ट गजानन पळसोदकर यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. हे विचार आपल्यापर्यंत पोहोचवले दत्ता सरदेशमुख यांनी. Mobile number eight three two nine seven three zero one eight six.